रोडसाठी म्हटलं तर रोडसाठी कधी येत नाही, बोलतात आमची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे. पाण्यासाठी एक थेंब सुद्धा पाणी दिले जात नाही ग्रामपंचायतकडनं आम्हाला. आता मी जस्ट एक माहिती काढली, आठ डॅम आहे आपल्या एरियामध्ये जवळपास, त्याची पन्नास पन्नास क्युबिक सेंटीमीटर सॉरी क्युबिक क्युसेकचा कॅपॅसिटी आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या एरियामध्ये पाऊस किती पडतो.
आठ तारखेला उदय सामंतांना सांगा त्यांची वेळ पाहिजे. आठ तारखेला मी मुंबईत आहे, त्यांचं सेशन चालू असतं.
आणि मी विदर्भाचा असल्यामुळे तिकडच्या कम्पेअरमध्ये इथे पाऊस किती आहे आपल्याला माहिती आहे, तरी पण पाण्याची किती मरमर उन्हाळ्यामध्ये.
आपण आता कुठे जाणार आहे आपण? आता नेक्स्ट नाही नाही हा इथे पुढे चला.
आणि मॅडम दोन मिनिट फक्त दोन मिनिट घेतो तुमच्यावाले, की आता जे टँकर सप्लाय होतात ते पॉलिटिकल पार्टीचे आहेत बरोबर, पण कमीत कमी आम्हाला पाण्याचा जो सोर्सेस इथे ते एवढे अवेलेबल करून दिले तर चांगलं होईल.
मला तुमची
मॅडम, यांना या पॉईंटला लावून एक पॉईंट बोलतो मी. आमचं पाणी नाही येत म्हणून जॉयविलेने आम्हाला जॅकवेल करून दिली नदीमध्ये, तर त्याच्या next to the garbage point आहे मॅडम. ताई,
आणि कसं आहे मॅडम, ब्लड वॉर्म वगैरे ना पिण्याच्या पाण्यामध्ये.
उदय सामंतांकडे जाऊन आठ तारखेला.
आमच्या जॅकवेलच्या बाजूला ताई डायरेक्ट गार्बेज डम्पिंग आणि नदीला लागून आहे ताई.
शंभर मीटरच्या आतमध्ये ग्रामपंचायतचा तो पण ग्रामपंचायतचा
तिथे कचरा टाकण्यासाठी येतात
राहतात ताई, आहे आहे.
आणि नदीच्या जस्ट नेक्स्ट टू
लाईटचं तर बघून घेऊ, लाईटचा मोठा इश्यू नाही, जे मोठे इश्यू
नाही, हे नाही झाले ना.
लाईट स्ट्रीट लाईट ऐका, लास्ट टाइम ज्यावेळी ताई आल्या होत्या त्यावेळी स्ट्रीट लाईट नव्हती, आपण ग्रामपंचायतीला सांगून खांब वगैरे बसवले होते. आता त्याचे आता त्याच्यानंतर बल्ब त्यांनी बसवले नसतील, बरोबर ना?
त्याची इंटेन्सिटी फार कमी आहे. लाईट दिसत
सर, ग्रामपंचायतीनं हा हा पूर्ण भागाला पूर्ण दुर्लक्ष
फॉर्मॅलिटी म्हणून बसवलेलं आहे, काहीच प्रकाश व्यवस्थित पडत
दोन मिनिटं थांबा.
You you have that big in Man, right? It's called Joyville. Joyville, yeah. Who is handling it?
Uh, so we have one uh, C E O called Sriram Mahadevan.
Ah, no, there is seems to be. I I put you on speakerphone so that you know.
Yeah.
I'm here, standing right here with all of them.
Yes.
Their request is that uh, I mean, which have been made, I've been made to understand. I don't know what the factual situation is. They're saying there's a road outside of uh, Joyville, which is one kilometer, which it's called Pathak Road. Now this Pathak Road, uh, supposedly you own it, and you're supposed to transfer it to government, so government will make sure there's a good road. But they say Shapoorji Pallonji Mistry ने दिया नहीं है रास्ता, इसलिए हम उस पर काम नहीं कर सकते.
Okay, let me look into it.
Yeah, but it's super urgent, huh?
I, I will, I will.
It's called Pathak Road, just outside this, okay?
Sure, ma'am. Sure.
Yeah, thank you so much. Thank you, thank you, thank you. शेवाळवाडीला आपल्या मतदारसंघात नाही का शापूरजीचं, तर त्यांचं म्हणणं हेच आहे, तेच व्यक्ती आहेत ते आपल्याला एक एक दिवसात आठ तारखेच्या आधी सगळी जेव्हा उदय सामंतांकडे जाऊ सगळं होमवर्क करून जाऊ, असं नको हे ते ते अजून वेळ
आणि मॅडम, पाण्यामध्ये ना अक्षरशः ब्लड वॉर्म असतात मोठे मोठे पिण्याच्या पाण्यामध्ये.
आता केला ना त्यांना फोन मी करते.
पाण्यामध्ये ब्लड वॉर्म्स डायरेक्ट.
आले
हे बघा, कचरा
हे बघा.
No, no, I'm in my good morning.
याच्या- याच्या distance वरून
I'm in my Hinjawadi review. I'll just finish this and call you. Yeah. Okay.
हे बघा.
हे बघा, हे बघा मॅडम, नदीच्या डिस्टन्सला आहे बघा.
नदीच्या बाजूला.
सगळं पा- पाण्यात जातं सगळं.
ग्रामपंचायतचा.
सगळं पाण्यात जातं.
इथेच आहे पुढे.
आणि आता
थोडा तुम्ही जर सरकला ना तर त्यांना कामं दिसतील त्यांना. तो रस्ता
एक मिनिट, साईडला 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 साईडला.
मागे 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 जाओ, डेप द्या.
आज तर मेन फोटो आहे समोर बघा. आणि इकडे इकडे मॅडम, बोला बोला, दोन मिनिटं इथं बोला, इथं इथं बोला ना दोन मिनिटं. ए सुशांत, दोन मिनिटं इथं बोला ना मॅडमला. काय इथं मंद इथं जरा लाग काय काय
इकडे बोलवलं.
त्याला म्हणतो खड्ड्याच्या इथं चल, तुझा फोटो घेतो.
इव्हन दो स्ट्रीट लाईट पण नसतात रात्रीच्या.
काय अहो हे.